Swarajya News Marathi. माझा हक्क माझं राज्य. स्वराज्य. सातपूर परिमंडळातील गंगापूर रोड येथील शिवाजीनगर परिसरात एक बिबट्या पकडला गेलाय. त्यामुळे नागरिकांमध्ये समाधान पसरलंय. सुनील पाटील यांच्या मालकीच्या शेतात वन विभागानं लावलेल्या पिंजऱ्यात गुरुवारी पहाटे नर बिबट्या कैद झालाय. वन विभागाच्या माहितीनुसार ही घटना गुरुवार दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी पहाटे साडेपाचच्या सुमारास घडली. पकडलेला बिबट्या साधारणपणे दीड वर्षाचा नर असून त्याला उपचारासाठी तातडीनं मसरूळ इथल्या वन्य प्राणी उपचार केंद्रात हलवण्यात आलंय. तिथं त्याची प्राथमिक तपासणी आणि पुढील प्रक्रिया सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून गंगापूर आणि आसपासच्या भागात बिबट्याच्या वावराची शक्यता व्यक्त केली जाते. बिबट्याच्या वावराची शक्यता व्यक्त केली जात होती. रात्रीच्या वेळी पशूंच्या किंकाळ्या आणि पायांचे ठसे दिसल्याची माहिती स्थानिकांनी वन विभागाला दिली होती. त्यानंतर वन विभागानं सावधगिरीचा उपाय म्हणून परिसरात अनेक पिंजरे लावले होते. अखेर गुरुवारी पहाटे बिबट्या पिंजऱ्यात अडकला आणि नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. या घटनेनंतर वन विभागानं परिसरातील गस्त अधिक वाढवली आहे. तसंच नागरिकांना सावध राहण्याचं, रात्री एकटं बाहेर न पडण्याचं आणि कोणत्याही वन्य प्राण्याच्या हालचाली दिसल्यास तात्काळ वन विभागाला कळवण्याचं आवाहन करण्यात आलंय. स्वराज्य न्यूजसाठी स्वाती शेलार, नाशिक.